रावेर तालुक्यातील वाघोड ते कर्जोद मुख्य रस्त्यावर मृतप्राय झाडे अपघातांना निमंत्रण देत आहेत. ग्रामस्थांच्या तक्रारी, फोटो आणि फोन करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उघडपणे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. रावेर तालुक्यातील वाघोड ते कर्जोद जोडणारा हा मुख्य रस्ता ग्रामस्थ आणि शाळकरी मुलांसाठी जीवनवाहिनीच ठरतो. मात्र या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी उभ्या असलेल्या झाडांची अवस्था इतकी बिकट झाली आहे की ती कधीही कोसळून अपघात घडवू शकतात. स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार व्हॉट्सअपवर फोटो पाठवून तक्रारी नोंदविल्या, थेट अधिकाऱ्यांना फोनवर माहिती दिली. मात्र सर्व तक्रारींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून आले. त्यामुळे विभाग हा नागरिकांच्या जीविताशी खेळ करतोय का, असा सवाल विचारला जात आहे. याच मार्गावरून रोज शाळकरी मुले शाळेकडे ये-जा करतात. नागरिक आणि वाहनधारकांनाही या धोकादायक झाडांच्या सावलीतून प्रवास करावा लागतो. एखादे झाड अचानक कोसळल्यास मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिक आता संतप्त असून जर वेळेवर उपाययोजना केल्या नाही तर मोठी दुर्घटना अटळ असल्याचे स्पष्टपणे सांगत आहेत. त्यामुळे आता स्थानिक आमदार यांनी या प्रकरणी लक्ष घालून सार्वजनिक बांधकाम विभागाला तातडीने कारवाईचे निर्देश द्यावेत, अशी अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त केली जात आहे. जनतेच्या तक्रारींना सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रतिसाद देणे आवश्यक आहे, अन्यथा अपघातानंतर जबाबदारी टाळता येणार नाही. ग्रामस्थांची मागणी स्पष्ट आहे की आमदारांनी लक्ष घालून तातडीने उपाययोजना कराव्यात आणि नागरिकांच्या जीविताला धोका पोहोचविणाऱ्या या समस्येवर तोडगा काढावा.